प्रश्न पहिला, अमरनाथ हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात येते? ऑप्शन आहेत ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी झारखंड, डी जम्मू काश्मीर. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, अमरनाथ हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र हे जम्मू काश्मीर राज्यात येते. प्रश्न दुसरा, मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात? ऑप्शन आहेत A neurology, B criminology, C psychology, D physiology. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास सायकोलॉजी असे म्हणतात. प्रश्न तिसरा, असा एकमेव ध्वज कोणत्या देशाचा आहे ज्याला चार बाजू नाहीत? ऑप्शन आहेत A Brazil, B Nepal, C Bhutan, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नेपाळ. नेपाळ या देशाच्या ध्वजाला चार बाजू नाहीत. प्रश्न चौथा, कोणत्या प्राण्याचे दूध हे सर्वात महाग आहे? ऑप्शन आहेत ए गाय, बी म्हैस, सी मेंढी, डी गाढव. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी गाढव. गाढव या प्राण्याचे दूध हे सर्वात महाग आहे. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहेत A Kolhapur, B Satara, C Sangli, D Sindhudurg. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. प्रश्न सहावा, कोणत्या देशात निळ्या रंगाचे सफरचंद आढळतात? ऑप्शन आहेत A America, B Japan, C Cuba, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जपान. जपान या देशात निळ्या रंगाचे सफरचंद पाहायला मिळते. प्रश्न सातवा, कोणते पर्वत आहे जो प्रत्येक दिवशी आपला रंग बदलत असतो? ऑप्शन आहेत ए आयर्स पर्वत, बी माउंट एव्हरेस्ट, सी नंदादेवी पर्वत, डी चित्रकूट पर्वत. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आयर्स पर्वत. आयर्स पर्वताचे दुसरे नाव हे उल्लुरू पर्वत असेही आहे. हे पर्वत ऑस्ट्रेलियामध्ये आहे. या पर्वताचा रंग प्रत्येक दिवशी बदलत असतो, कारण तिथे सतत जिवंत ज्वालामुखीचा उद्रेक होतो, त्यामुळे त्याचा रंग प्रत्येक दिवशी बदलत राहतो. प्रश्न आठवा, लिंबू पाण्याने कोणता रोग बरा होतो? ऑप्शन आहेत ए बद्धकोष्ठता, बी मूळव्याध, सी कर्करोग, डी मुतखडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, बद्धकोष्ठता. प्रश्न नववा, कोणत्या देशात रात्री आंघोळ करणे अशुभ मानले जाते? ऑप्शन आहेत ए चीनमध्ये, बी इथिओपियामध्ये, सी जपानमध्ये, डी स्पेनमध्ये. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जपानमध्ये. प्रश्न दहावा, भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Mahatma Jyotirao Phule, B doctor B R. Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Sardar Vallabhbhai Patel. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून डॉक्टर BR. Ambedkar यांना ओळखले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.